गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुटुंब न्यायालयानं निकाल दिला होता. वांद्रेच्या कुटुंब न्यायालयाने धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी द्यावी असा निकाल दिला होता. या निर्णयाला धनंजय मुंडे यांच्याकडून माझगाव कोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. त्यांच्या याचिकेवर आज सुनावणी पार पडली आहे. यावेळी कोर्टानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. या युक्तिवादामुळे करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांचे अंतिम इच्छापत्र तसेच स्वीकृती पत्र सादर केलंय, पण संबंधित कागदपत्रे हे बनावट असल्याचा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केलाय. माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात कुटुंब न्यायालयानं निकाल दिला होता. वांद्रेच्या कुटुंब न्यायालयानं धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपयांची पोटगी द्यावी असा निकाल दिला होता. या निर्णयाला धनंजय मुंडे यांच्याकडून माझगाव कोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. त्यांच्या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. या युक्तिवादावेळी करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांचे अंतिम इच्छापत्र तसेच स्वीकृतीपत्र सादर केलं, पण संबंधित कागदपत्रे ही बनावट असल्याचा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला. माझगाव कोर्टानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर आता निकाल जाहीर केलाय. हा निकाल धनंजय मुंडे यांना मोठा धक्का देणारा ठरला आहे, कारण माझगाव कोर्टानं वांद्रे कुटुंब न्यायालयाचा निर्णय कायम ठेवलाय. माझगाव कोर्टानं धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळत कुटुंब न्यायालयाचा निर्णय कायम ठेवलाय. त्यामुळं हा निकाल करुणा शर्मा यांच्याच बाजूनं लागल्याचं मानलं जात आहे. वांद्रे कुटुंब न्यायालयानं निकाल दिल्यानंतर धनंजय मुंडे यांनी माझगाव सत्र न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी दोन वेळा सुनावणी पार पडली. याआधी पार पडलेल्या सुनावणीत धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्यासोबत आपलं लग्न झालं नसल्याचा युक्तिवाद केला. असं असलं तरी त्यांनी करुणा शर्मा यांच्यापासून दोन मुलांना जन्म झालाय, त्या दोन्ही मुलांची जबाबदारी आपण स्वीकारली असल्याचं धनंजय मुंडे यांनी न्यायालयात मान्य केलं होतं. पण आपलं अधिकृतपणे करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न झालं नसल्याचा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलाकडून करण्यात आला होता. माझगाव सत्र न्यायालयात आज पार पडलेल्या सुनावणीवेळी करुणा शर्मा यांनी अतिशय महत्त्वाचे दस्तावेज सा-, सादर केलेत. यावेळी पासपोर्ट, रेशन कार्डमध्ये तसेच स्वीकृतीपत्र आणि अंतिम इच्छापत्र यांचा समावेश होता. या कागदपत्रांमध्ये करुणा मुंडे यांचा पहिली पत्नी असा उल्लेख धनंजय मुंडे यांनी केला असल्याचं म्हटलं आहे. तसेच स्वीकृती पत्रात धनंजय मुंडे यांनी स्पष्ट म्हटलं आहे की कुटुंबियांच्या दबावामुळे मी दुसरं लग्न केलं आहे, पण मी करुणा शर्मा आणि मुलांचा देखील सांभाळ करेन, त्यांचा पहिली पत्नी म्हणून मी स्वीकार करेन असं स्वीकृती पत्रात नमूद करण्यात आलंय. या कागदपत्रांचे निरीक्षण करून आणि दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून माझगाव सत्र न्यायालयानं करुणा शर्मा यांच्या बाजूने निकाल दिलाय.